गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 77, ओवी नंबर 264 ते 272. म्हणून ऐके पार्था याची परी पाहता तुझ उचित होय आता स्वकर्म हे. म्हणून अर्जुना, कोणत्या रीतीने पाहिले असता सध्याच्या प्रसंगी तुला स्वकर्म श्रेयस्कर आहे. आम्ही समस्तही विचारिले तव ऐसेची हे म्हणाले, जेन सांडिजे तुवा आपुले विहित कर्म. आम्ही सर्व गोष्टींचा विचार केला असता मनाला निश्चितपणे असे पटले की तू आपले विहित कर्म टाळले नाही पाहिजेस. परी कर्मफळी आसन करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी, हे सत्क्रियाची आचरावी हे तुवीन. कर्मफलाविषयी आसक्ती ठेवू नये, वाईट कर्माचा संबंध होऊ देऊ नये, कर्मफलाची आशा न करता स्वकर्म करावे. तू योगमुक्त होऊनी फळांचा संग सांडुनी मग अर्जुन चित्त देऊनी करी कर्मे. हे अर्जुना, तू समतारूप योगाचा अवलंब कर. कर्मफलाची अपेक्षा न करता कर्मामध्ये मन ठेवून कर्मे करीत राहा. परी आदरिले कर्मदैवे जरी समाप्ती ते पावे तरी विशेषे तेथ तोषावे हेही नको. परंतु कार्याचा आरंभ केला आणि दैवयोगाने ते ज्ञानफळ देऊन सफळ झाले तरी त्यात विशेष आनंद मानून राहू नये. का निमित्ते कोणे के ते सिद्धीन वचता ठाके तरी तेथीचेन अपिरितोखे क्षोभावेना. किंवा ते कार्य सिद्धीला गेले नाही तर संतोषाने विषाद मानून चित्तात क्षोभ होऊ देऊ नये.
आचरता सिद्धी गेले तरी काजाची कीर आले, परी ठेलियाही सगुण झाले ऐसेची मानी. आरंभिलेले कार्य पूर्ण झाले तर खरोखर त्याचे सार्थक झाले, परंतु अर्धवट राहिले तरी ते पूर्ण झाले असेच समजा. देखे जे तुलाले कर्म निपजे, तेथिले आदिपुरुषे जरी अर्पिजे, तरी पूर्ण परिपूर्ण सहजे जाहले जाणे. हाती घेतलेले कार्य जेवढे घडले तेवढे जर परमात्माला, ईश्वरास अर्पण केले तर ते सहजपणे परिपूर्ण होऊन झाले असे म्हणावे. देखे संता संत कर्मी, हे जे सारिसेपणी मनोधर्मी, तेची योग स्थिती उत्तमी प्रशंसीजे. अशा प्रकारच्या पूर्ण आणि अपूर्ण दोन्ही कर्मांविषयी आनंद, खंतरहित समता असणे हेच योगाचे स्वरूप आहे. श्रेष्ठ पुरुष तिची प्रशंसा करतात. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.